21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174.
साईबाबा हे अनेकांचं श्रद्धास्थान आहे. काय
नाही, कसं साईबाबा हे तर भारतातलं खूप म्हणजे कोट्यवधी लोकांचं श्रद्धास्थान ते आहे आणि श्रद्धेनं ते शिर्डीला येतात, आशीर्वाद घेतात, एक आंतरिक शांती त्यांना मिळते. हे वैशिष्ट्य आहे. म्हणजे रोज 50,000 पेक्षा जास्त लोक येतात आणि रविवार असतो किंवा सणांच्या जे दिवस असतात त्यावेळेस तर लाखोनच असतात. खरं म्हणजे हे श्रद्धास्थान आहे लोकांना, एक आत्मिक शांती देणारं आहे, एक आधार जीवनाला देणारं अशा प्रकारचं ते देवस्थान आहे, साईबाबा आहे. एक त्याच्यामध्ये धर्मनिरपेक्षता दिसते. परत तिथं जात, धर्म, पंथ, भाषा हे सगळे काही जे बंधन असतात ते पार केलेलं साईबाबांचं असं एक हा एक परमेश्वर आहे, देव आहे असं आम्ही मानतो. काही ठिकाणी मूर्ती हटवण्याचं जे झालेलं आहे ते अत्यंत दुर्दैवी आहे. शेवटी तुम्ही परमेश्वर एक आहे असं म्हणणारे आहात. हिंदू धर्माचं तत्वज्ञान तेच सांगतं आणि आमच्या सगळ्या समाजसुधारकांनी, संतांनी तेच सांगितलेलं आहे. असं असताना अशी कृती करणं म्हणजे पुन्हा एकदा अतिरेक, धर्माचा अतिरेक किंवा चातुर्वर्ण्याक जे नेण्याचे प्रकार आता सध्या चाललेले आहेत, मनुस्मृतीकडे जाण्याचा जो प्रकार चाललेला आहे त्याचा तो भाग मला वाटतो. कारण सर्वांना, सर्व जाती धर्मांना जे मानणारं असं साईबाबाचं स्थान आहे, ते साईबाबाला मूर्ती हटवणं हे अत्यंत दुर्दैवी आहे आपल्या भारतामध्ये.
साईबाबांनी सर्व धर्म समभावाची शिकवण दिली. खरं तर त्यांनी आपला धर्म कधी सांगितला नाही. मात्र आता जे कोणी हे मूर्त्या काढतायत ते असं म्हणतायत की साईबाबा मुस्लिम होते, त्यांची पूजा आपण करू शकत नाही.
<laughs> हे काय आहे, असे असे लोक आहेत हे, यांना पुन्हा चातुर्वर्ण मनुस्मृती आणायची आहे. जिथे सर्व धर्म एक होतात, आपली राज्यघटना ते सांगते, सर्व जात धर्म पंथ विसरून लोक येत आहेत, तिथे तर उलट प्रोत्साहन दिलं पाहिजे आणि आपण सगळ्यांनी दिलं पाहिजे. आपल्या राज्यघटना ज्या पद्धतीनं मांडते त्या पद्धतीचा हा देव आहे हे म्हणलं तरी वावगं ठरत नाही.
हिंदुत्व जे म्हणतात की आम्ही हिंदुत्व सांभाळतो, अशा भाजपचं सरकार उत्तर प्रदेशात आहे, महाराष्ट्रात सुद्धा सरकार आहे, मात्र तुम्ही
असं आहे की हे हिंदू असणं वेगळं आणि हिंदुवादी असणं, हिंदुत्ववादी असणं वेगळं, अशी व्याख्या वेगळी होत आहे. आता पुन्हा चातुर्वर्ण्याकडं देशाला न्यायचं आहे, अंधार युगाकडं पुन्हा देशाला न्यायचं आहे, असे प्रयत्न या लोकांचे चाललेले आहेत. त्याचा हा एक भाग आहे.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.